जय जय रघुवीर समर्थ. सर्वमंगलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते. जगदंबा माता की जय. नारायणी फार सुंदर नाव आहे. जी श्रीमन नारायणांची आहे तिला नारायणी असं म्हणायचं, म्हणजे साक्षात लक्ष्मी. जी नारायणांची अर्धांगिनी आहे तिला नारायणी म्हणायचं, म्हणजेच लक्ष्मी. ब्रह्मवैवर्त पुराणात फार सुंदर सांगितलं, जिचं तेज, जिचं सामर्थ्य, जिचं रूप सर्व काही नारायणां इतकंच आहे, समकक्ष समतुल्य, तिला नारायणी असं म्हणा. अशी ही नारायणी ही साक्षात लक्ष्मीच आहे. पण आपण श्लोकाचा विचार केला तर सर्व पार्वती आणि शिवांच्या भार्येचं वर्णन असताना एकदम नारायणी कसं आलं? तर मुळात ही शक्ती एकच आहे, शिव आणि विष्णू एकच आहेत असं शास्त्र सांगतात. त्या दृष्टीनं ह्या दोघी एकच आहेत असं म्हणता येईल. आणि भेद मानायचा झाला तर त्याचा दुसरा अर्थ असा आहे की नारम अयनम ददातीस नारायण. नार शब्दाचा अर्थ मनुष्यांचा समूह, अयन म्हणजे ज्ञान, ददाती म्हणजे देतो. मनुष्यांना ब्रह्मज्ञान देणारी म्हणजे नारायणी. ह्या भावार्थानं घेतलं तर तिचा दुर्गा अथवा पार्वती असाही अर्थ होतो. आणि मुळात शक्ती एक आहे, तिची रूपं वेगळी वेगळी आहेत. तीच शक्ती लक्ष्मी आहे, तीच शक्ती पार्वती आहे, तीच सरस्वती आहे, ब्रह्माणी आहे, अशी ही रूपं आहेत. त्या दृष्टीनं सुद्धा तिला नारायणी म्हणायला हवं. जगदंबा माता की जय.